अरे देत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे देत कसं नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
महसूल खात्यातील वरिष्ठ अधिकारी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाला आडस तालुका केज येथील शेतकऱ्यांनी सार्वजनिक रस्त्याच्या मागणीसाठी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करणार असल्याचे लेखी कळवले. त्यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडला तर त्याला तहसील व भूमी अभिलेख कार्यालय जबाबदार राहील, असेही लेखी निवेदनात म्हटले आहे. लेखी निवेदन देणारे दशरथ योगीराज आकुसकर, पुरुषोत्तम तागड, रवी ढवळे, महादेव तागड, नसरीन बागवान, इसाक बागवान, भारत सपकाळ आदींनी 30 जुलै रोजी हे निवेदन दिले आहे. आज 31 जुलै रोजी हे सर्व शेतकरी आडस येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करू लागले, तरीही महसूल व पोलीस प्रशासन अद्याप झोपेत असल्याचे दिसते. आंदोलन सुरू होऊनही प्रशासनातील कोणीही अधिकारी या घटनास्थळाकडे फिरकल्याचे दिसत नाही. आडस गावचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते रमेशराव आडसकर याच गावचे नेते आहेत. त्यांनी मध्यस्थी करून प्रश्न मार्गी लावणे अपेक्षित होते, मात्र त्यांचीही कुठे भूमिका दिसत नसल्याची चर्चा होत आहे. केज तालुक्यातील आडस हे गाव सर्वात मोठे गाव, लोकसंख्या सर्वात जास्त, मग याच गावच्या नागरिकांना एवढी टोकाची भूमिका घ्यावी लागते, यामागे नेमके कोणते राजकारण दडले आहे, अशीही सर्वसामान्य जनतेतून चर्चा होत आहे. कालच दिनांक 30 जुलै रोजी केज तहसीलदार यांनी अर्जदार दशरथ आकुसकर व इतर गैरअर्जदार शिवाजी शेंडगे, बैराम शेंडगे, हरिभाऊ शेंडगे, विठ्ठल शेंडगे आदींना नोटीस देऊन जायमोकावर येण्याच्या सूचना केल्या. मात्र ऐनवेळी रस्ता खुला झाला नाही, त्यामुळे प्रशासनातील कर्मचाऱ्यांनी पंचनामा केला. पंचनाम्यावर किशोर माने, रवी ढवळे, शेख इसाक आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सार्वजनिक निजामकालीन रस्ता मिळत नाही या मागणीसाठी अर्जदार यांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढत शोले स्टाईलने आंदोलन सुरू केले आहे. टाकीवर चढून आंदोलक घोषणा देत आहेत. घटनास्थळावर एक पोलीस उभा असल्याचे दिसत आहे. महसूल व पोलीस प्रशासन हे आंदोलन थांबवण्यासाठी सक्रियता दाखवायला जी हवी होती ती दिसत नाही, असे का, असाही सवाल जनतेतून केला जात आहे.